कोणाचा बाप आला तरी मुंबई महाराष्ट्रातून काढू शकणार नाही, काँग्रेस आमदार विश्वजित कदम. कोणाचा बाप आला तरी मुंबई महाराष्ट्रातून काढू शकणार नाही, आमच्यासारखे लोक या ठिकाणी आहेत, हे कदापि आम्ही सहन करणार नाही, असा इशारा काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी भाजपाला दिलेला आहे. भाजपाचे नेते अन्नामलाई यांनी Bombay is not Maharashtra city असं विधान केलं आहे आणि या विधानावरून संतप्त पडसाद महाराष्ट्रातून उमटत असून काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी देखील अन्नामलाई यांच्या विधानाचा खरपूस समाचार घेत अशी विधाने करणाऱ्या नेत्यांनी महाराष्ट्रात पाऊलसुद्धा ठेवू नये, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, मुंबई महाराष्ट्रातच राहणार असं देखील आमदार विश्वजित कदम यांनी स्पष्ट केलेलं आहे.
मलाई त्यांनी येऊन आज बा- मुंबईमध्ये जाहीर सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचं शहर हे मुंबई नाही, म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे शहर मुंबई शहर हे महाराष्ट्राचं नाही.
हां. हं. नाही, आता कोण भाजपचे नेते आहेत मी त्याच्यावर बोलणार नाही, पण असल्या नेत्यांनी महाराष्ट्रात पाऊलसुद्धा तो ठेवू नये. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, मुंबई महाराष्ट्रात राहणार आणि कुणाचा बाप मुंबई महाराष्ट्राच्या मधनं काढू शकणार नाही. आमच्यासारखे लोक इथं आहेत, हे कधीही आम्ही सहन करू शकणार नाही. मुंबई महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्राची देशा आर्थिक राजधानी आहे आणि मुंबई ही महाराष्ट्रातच राहणार, कुणी काही करू शकत नाही त्या बाबतीत.
मुंबई महापालिकेबद्दल आपलं काय?
Bureau report, S B N Marathi, Sangli.